नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? बरेच असाल. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे प्लॉटवर. तर हे बघू शकता का, आरव आणि मी आत्ताच शाळेतून आले. काय रे आरव? हां
घाई घाई कपडे घातले कसे कसे.
<laughs> बरं चल, जायचं का आता प्लॉटवर?
हा
चल पाहून येऊ बरं आता काम कुठपर्यंत आले.
चलो
चलो गो. आरव बघा किती जोरात पळत चाललाय. हे बघा मित्रांनो, आरव पडला मस्ती करता करता. लागलं का? मस्ती केली गेलीच पाहिजे का?
हा.
पायाचे स्टंट पा. तर मित्रांनो, मी दिवाळीला हा ड्रेस घेतला होता. कसं वाटतंय तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. दिवाळीला घेतला होता हा ड्रेस, कसं वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चल एक साईडला हो.
गाडी आली
आरव, आता आपण कुठं आलोय?
हा प्लॉट कडे.
प्लॉट कर. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता का, हे बघा कुठपर्यंत काम आलेलं आहे. ते वरती काय उभं राहिले रे, काय म्हणतात, बीम आहे का?
बीम आहे ते बीम. हम्म
अच्छा, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता का इथं बीम उभे राहिलेले आहे. आणि हे बघ,
म्हणजे कसं आहे, त्याच्यावर सिमेंट टाकून ते असं वरती वरती काम होत.
हा का, इथं पप्पा बसले.
हा
काय करताय पप्पा? पाय बरं पप्पा काय करू राहिले?
पाणी आलं का?
पाणी आलं होतं, आत्ताच गेली लाईट गेली आता.
हो का,
दोन तासापासून पाणी यायला होतं, पूर्ण भिंतीला पाणी मारलंय.
हम्म. पूर्ण भिंतीला पाणी मारलं का?
अरे नको हलल ते.
पप्पा मध्ये जाऊन पाहू का?
हा तुला वरती नाही जाता येणार, जागाच नाही, शिडीच बनवेल नाही वरती जायला. अरे हा
हा का, मग आता कसं काय जाऊ मी मध्ये?
वर मध्ये जायला जागाच नाही.
अरे यार, मला पाहायचं होतं.
आज दिवसभरामध्ये किती कॉलम केले बाय? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा कॉलम उभे राहिले. एक कॉलम राहिलाय बाकी.
आज का?
हां उद्या हे कॉलम भरायचे. आणि जी दिसते का उंची एवढी, ही ही उंचीचा आपला स्लॅब आहे, दहा फुटावा आपला स्लॅब येणार आहे.
हां हो का, दहा फुटावर.
हम्म. आता कसं वाटतंय? हम्म?
हम्म, भारी वाटते.
भारी वाटतंय ना एकदम?
हम्म. आता अशी आशा आहे का लवकर आपल्या घराचं काम होईल.
नाही आता काही नाही, एकदा उभं राहिले ना कॉलम, झटपट काम होईल आता.
हो ना.
आता नाही वेळ लागणार काही.
आता उद्या हे कॉलम भरले जातील का?
हां उद्या सिमेंट आणि कॉलम भरले जाते.
तो आरोपा कुठं चढला, त्याला नुसते उद्योग सुचतात.
अरे त्याला हात काय रे
उतर खाली रे.
उद्योग करू नको रिकामे.
निकाल पाहिला प्रोसेस
पहा, पाहिला का?
अरे त्याच्यावर जाऊ नको बरं का, पडेल ते लय जड राहत आहे तुला बरं का. लय उद्योग करतो हा रिकामा.
हा ना, जिडं जातो तिडं उद्योग करतो. आता रस्त्याने चालता चालता सुद्धा पडला होता.
अरे अरे पडला होता खाली.
हम्म.
जेवण केलं नव्हतं का आज दुपारी?
केलं होतं ना
मग कसं काय पडला?
स्टार्ट करता करता.
स्टँड करायचं कमी कर भाऊ.
विटा लावलं का सगळे?
सगळे विटा लावले भाई अर्पिता.
हम्म.
एवढ्या विटा होत्या ना इथं होत्या, ती घ्यायची इथं.
हम्म. इथं वर विटा होत्या का या?
हा, इथं आपल्याला टॉयलेटची टाकी घ्यायची ना, त्याच्यामुळे आरवणी आणि मी या सगळ्या विटा तिकडे उभे केले.
हम्म. हो का?
हम्म
रूम कधी टाकणार आहे?
आता उद्या हे बीम भरले जातील सगळे.
हा का?
बीम भरल्यानंतर दोन दिवस सुकावं लागतील. ते प्लाऊड काढल्यानंतर मग मुरुम टाकायचं, तरी तीन दिवस धरून चाल.
असं असतं का ते?
हां, तीन दिवसांनी मुरुम राहील. मुरुम टाकल्यानंतर इथं आपली सेफ्टी टँक राहील बाथरूमची आणि त्या बाजूला पाण्याची टाकी राहील.
हो
मुरुम टाकला का त्याच्यावर कोबा राहील, पी सी सी म्हणते त्याला.
हो का?
हां, मग त्याच्यावरती बांधकाम विटाचं चालू होईल. मग
हम्म. पप्पाला भारी वाटतंय हो.
लयच उंच वाटतं आहे ना.
हा, जेव्हा घर होईल आता लय आनंद हो राहिला असं वाटतंय. आता खरंच स्वतःच घर हो राहिलं.
हम्म अरे तुला काय सांगितलं मी, खाली पडलं तर लय जड आहे ते.
का हो पप्पा, या भिंती वाळल्या असेल ना?
आत्ता पाणी मारलंय आता, त्याच्यामुळे वल्ल वल्ल वाटतं ना तुला.
हा, वल्ल वल्ल वाटतंय म्हणून मी तुम्हाला विचारलं वाळल्या आहे का.
मग आता तीन दिवस झाले ना भिंत उभे राहून, पूर्ण सुकले आता त्या व्यवस्थित. पाणी भरपूर भेटलं त्यांना.
हो. आणि हे विटांचे तुकडे का बरं केले?
आता थोडेफार विटायचे तुकडे होते, असं मातीपासून बनवलेली जाते वीट ना, खाली करताना थोडेफार तुटले जात.
हम्म. मग आता परत पाणी कधी येईल?
आणि आता उद्याच आता लाईट गेली ना आता.
हम्म.
हम्म.
मग आता तुम्ही घरी येणार आहे ना?
हा, मग आता ते लोक पण चालले आता घरी.
हम्म.
मी पण सकाळचं इथं होतो, मला पण आता लय बोर झालं, आता मी घरी जातो.
हां, मम्मी आली होती का तुम्हाला चहा द्यायला?
हा, चहा घेऊन आली होती ना.
हम्म. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता का हे बघा कुठपर्यंत आमचं काम आलेलं आहे. आज इतकं काम झालेलं आहे. आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला जितकं काम आज झालेलं आहे ना तितकंच तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि हे बघा, आरवची मस्ती करायची काही सवय जाणार नाही. कधी सुधारशील रे तू?
कधीच नाही.
इथं आता मध्ये जायला जागाच नाही तुम्हाला मधून दाखवायला. ई हे बघ. तर मित्रांनो, मी तुम्हाला इथून दाखवते. हे बघा मित्रांनो, मधून असं काही काम हो राहिलं तुम्ही बघू शकता. आणि इथं पण तुम्ही बघू शकता. हे बघा, इथला व्ह्यू मी तुम्हाला दाखवते. मी विटांवर उभी राहून तुम्हाला हा व्ह्यू दाखवला, कसं वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला त्या साईडने जाऊन दाखवते का कसं दिसतंय आमचं घर. माझ्या मते ना आमचा एंटर जो डोर असेल ना तो या साईडने असेल असं मला वाटतंय. हे बघा, या साईडने आमचा एंटर डोर असेल असं वाटतंय. पप्पा नारो इथं बोर्ड ठेवताय. हे बघा, इथून काही असा व्ह्यू दिसतोय. पप्पा आपल्या घराचा डोर इथूनच राहील ना? दरवाजा इथूनच राहील ना?
इथून राहील.
तिथून आहे का?
दोन बाजूनी.
हां, त्याच्या खाली सिमेंट टाकलंय.
हो का? तुम्ही त्याच्यावर बोर्ड का बरं ठेवला?
सकाळी थंडी पडते ना, पाणी पडतं, पाण्याने दगड होतो, त्याच्यामुळे पॅक करून ठेवलंय.
हं. अच्छा. हायवा ट्रक मध्ये किती कच आणली?
एक हाय वाट आली म्हणजे आठ ब्रास येते आणि मोरूम पाच हायवा आहे.
हो का? हो का?
हम्म.
बरं, मी कच बघायला जाते.
कच इकडे पाठीमागं, मुरुम तिकडे.
हा तेच.
मुरुम पाय आधी कसा आहे.
ठीक आहे. मुरुम किती ट्रक आणले होते?
पाच हायवा आहे, पाच हायवा.
पाच हायवा आहे का? तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवते का पाच हायवा मुरुम. तर हे बघा, तुम्ही बघू शकता हा मुरुम आहे. बघा किती मुरुम आणलेला आहे इथं. एक दोन तीन <laughs> किती डोंगर उभे केले हे बघा. हा एक दोन तीन, थांबा पुढे जाऊन दाखवते तुम्हाला. हे बघा एक दोन आणि हा तिसरा आणि हा चौथा. हे बघा हा चौथा आणि हा पाचवा. पाच डोंगर इथे उभे केले आहे, तुम्ही बघू शकता. मजाक करते. तर मित्रांनो, मी कन्फ्युजन होते का हे कच आहे, म्हणजे ही कच आहे का हे काय. तर मी क तर मित्रांनो, मी कन्फ्यूज होते का मुरुम आणि कचला. तर आता मी तुम्हाला प्रॉपर सांगते. ही आहे ना, ही कच आहे आणि हे मुरुम आहे. आता मी हे माझ्या डोक्यात बसून घेतलंय. ही कच आहे आणि हा मुरुम आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इतकंच इतकंच काम बघायला भेटेल. आता उद्या जेवढं काम होईल ना तेवढं तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.